सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, S Q double A F मध्ये एकूण क्षेत्रे व मानके कोणती व किती आणि यासाठी शाळेने नेमकं काय करायचंय, शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखड्यामध्ये शाळेने काम करायसाठी नेमकं कशावर भर द्यायचा, यामध्ये नेमकं काय करायचंय, कोणत्या बाबी आहे, कोणती क्षेत्र आहे, कोणते मानकं आहे, यावर आपण या व्हिडिओत चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती आहे, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर बघा मित्रांनो, प्रत्यक्षामध्ये यामध्ये आपल्याला एकूण जे क्षेत्र आहे हे सहा क्षेत्र आहे. आपल्याला जे काम करायचंय सहा क्षेत्रावर काम करायचंय. पहिलं क्षेत्र आहे अभ्यासक्रम, अध्यापन शास्त्र आणि मूल्यमापन. याच्यामध्ये जे गाभा मानके आहेत ते चौवेचाळीस आहे मित्रांनो. किती मानके आहे याच्यामध्ये? चौवेचाळीस मानके आहेत याच्यामध्ये. दुसरं क्षेत्र आहे पायाभूत सुविधा. पायाभूत सुविधा या क्षेत्रामध्ये एकूण तीस गाभा मानके आहे, म्हणजे चौऱ्याहत्तर गाभा मानके पहिल्या आणि दुसऱ्यामध्ये आहेत. तिसऱ्यामध्ये मानवी संसाधने आणि शाळा नेतृत्व या या क्षेत्रामध्ये एकूण बारा गाभा मानके आहे. चौथं क्षेत्र आहे समावेशक पद्धती आणि लिंग समानता, यामध्ये एकूण चौदा मानके आहे. पाचवं क्षेत्र आहे व्यवस्थापन सनियंत्रण आणि प्रशासन. व्यवस्थापन सनियंत्रण आणि प्रशासन या क्षेत्रामध्ये एकूण सतरा गाभा मानके आहे. तर सहावं क्षेत्र आहे मित्रांनो लाभार्थ्याचे समाधान, यामध्ये एकूण अकरा गाभा मानके आहे. अशी एकूण या स्वयंमूल्यमापनामध्ये एकूण जे क्षेत्र आहेत हे क्षेत्र सहा असून गाभा मानके एकशे अठ्ठावीस आहेत. या एकशे अठ्ठावीस गाभा मानकावर आपल्याला काम करायचंय आणि आपल्याला आपलं स्वयंमूल्यमापन करायचंय. मित्रांनो, एकशे अठ्ठावीस गाभा मानके जरी असली तरी शाळेच्या प्रकारानुसार सर्वच एकशे अठ्ठावीस गाभा मानके प्रत्येक शाळेला लागू नाहीत. तर उदाहरणार्थ बघा, वर्ग पहिली ते चौथी किंवा पहिली ते पाचवीची शाळा आहे, वसतिगृह नसलेली शाळा आहे, अनुदानित आहे किंवा जिल्हा परिषद शाळेची आहे, महानगरपालिकेची कुठल्या शाळेची एक ते पाचची शाळा आहे, तिला वसतिगृह नाही आहे, अशा शाळेला लागू नसलेले गाभा मानक एकशे अठ्ठावीस पैकी चार नंबर दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सव्वीस त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सहासष्ट त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर लागू नसणारी एकूण गाभा मानके पंधरा आहेत, लागू असणारी एकशे तेवीस आहेत एकशे अठ्ठावीस पैकी. ओके, असं प्रत्येकाचं दिलेलं आहे. तुम्ही व्हिडिओ थांबवा आणि व्हिडिओ थांबून तुम्ही हे समजून घ्या, म्हणजे कोणत्या गाभा मानकावर आपल्याला काम करायचं नाही, आपल्याला लागू, कारण तिथं लागू नाही हे आपण पुढच्या व्हिडिओत दाखवलेलं आहे. लागू नाही याच्यावर टिक करायचं, तुम्हाला लगेच पुढे घेऊन जाईल ते, त्याच्यामुळे ते काही टेन्शन घ्यायचं नाही. उदाहरणार्थ एक माध्यमिक शाळा आहे, पाचवी ते आठवी किंवा पाचवी ते दहावी किंवा आठवी ते दहावी किंवा पाचवी ते बारावी एक माध्यमिक शाळा आहे जी वसतिगृह नसलेली आहे आणि एक वसतिगृह असलेली आहे. तर वसतिगृह नसलेल्या शाळेमध्ये अकरा गाभा मानके लागू नाही, एकशे अठ्ठावीस पैकी एकशे सतराच लागू आहेत, म्हणजे एकशे सतराचं स्वयंमूल्यमापन करायचं आहे त्यांनी. आणि जिला वसतिगृह आहे अशी शाळा आहे तिला सात गाभा मानके लागू नये, त्यांनी एकशे एकवीस गाभा मानकाचं स्वयंमूल्यमापन करायचं आहे. तर या पद्धतीनं हा टेबल तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आपल्या शाळेचं स्वयंमूल्यमापन करताना आपल्याला कोणते गाभा मानक लागू नये हे तुम्हाला याच्यावरून लक्षात येईल मित्रांनो. पुढे जाऊ आपण. बघा आपण काय पाहिलं, शाळेच्या प्रकारानुसार कोणते गाभा मानक लागू आहे आणि कोणते गाभा मानक लागू नये आणि एकूण किती गाभा मानक लागू आहे हे बघितलं आपण. आता शाळेच्या प्रकारानुसार बघितलं, मात्र प्रत्यक्षामध्ये एकूण बघितलं आपण आणि इथं क्षेत्रनिहाय जर विचार केला मित्रांनो तर क्षेत्रनिहाय पहिलं क्षेत्र आहे, आपण नाव वाचले त्यात वेळ नाही घालू आपण कारण आपला व्हिडिओ मोठा होईल. पहिलं क्षेत्र, दुसरं क्षेत्र, तिसरं, चौथं, पाचवं आणि सहावं आहे लाभार्थ्याचे समाधान. समजा अगदी बालवाटिका ते वर्ग दुसरीपर्यंतची शाळा आहे तर त्याला पहिलं जे क्षेत्र आहे त्याच्यामध्ये पस्तीस गाभा मानके लागू आहेत. तिसरी ते पाचवी आहे तर छत्तीस गाभा मानके लागू आहे, सहावी ते आठवीला छत्तीस लागू आहे, त्यानंतर एक ते पाच असेल तरी छत्तीसच येईल, त्यानंतर नववी ते बारावी आहे तर सदोतीस आणि एकूण गाभा मानके किती आपण आताच बघितलं चौवेचाळीस आहेत. तर या पद्धतीनं प्रत्येक क्षेत्रनिहाय तुम्हाला किती गाभा मानके लागू आहेत, आपण अगोदरच्या याच्यात जे बघितलं हे एकूण बघितलं की एकशे अठ्ठावीस पैकी किती लागून किती लागू नये, परंतु अगदी याच्यानुसार विचार केला क्षेत्रानुसार तर त्या क्षेत्रात उदाहरणार्थ पहिल्या क्षेत्रात चौवेचाळीस आहे तर चौवेचाळीस पैकी चौवेचाळीस कोणत्याही शाळेला लागू नाही, तर त्यापैकी किती लागू आहे तुमच्या शाळेला, तुमची शाळा कोणत्या प्रकारात येते त्यानुसार हे मूल्यमापन स्वयंमूल्यमापन आपल्याला करायचं आहे. पाचशे बारा गुणांचं स्वयंमूल्यमापन आहे मित्रांनो, हे एकशे अठ्ठावीस गाभा मानके पाचशे बारा गुणांसाठी आहे. तर या पद्धतीनं आपल्याला हे मूल्यमापन अपेक्षित आहे, हे मूल्यमापन आपल्याला मित्रांनो करायचं आहे. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.